तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली गाडी झालेली आहे रेडी. तर मी आज चाललेलो आहे राईडसाठी नाही चाललो आहे, मी चाललो सांगतो तुम्हाला चालवता चालवता. मिरर सेट, चला पाऊस पण येतोय, बघू. तर भाई हा ब्लॉग ना रात्रीचे 11 वाजता चालू करतोय मी. आणि मी कुठे हे काही असं लॉंग राईडला वगैरे नाही चाललो आहे, तर मी चाललो आहे बाप्पांच्या दर्शनासाठी. तर कोणत्या बाप्पाच्या दर्शन, तर बघा मी आहे राहायला आता कांदिवली ईस्टला, ठीक आहे. तर उद्या बाप्पांचा लास्ट दिवस आहे, उद्या सर्व ठिकाणून बाप्पा जातील, उद्या बाप्पाचा लास्ट दिवस आहे. तर आज आमचा प्लॅन झाला आहे रात्रभर फिरू, नाईट आऊट करू, कांदिवली ईस्ट किंवा वेस्ट किंवा बोरिवली ह्या साईडच्या बाप्पांना जाऊन आपण भेट देऊ, दर्शन करू, त्यांचा आशीर्वाद घेऊ. आता आहे त्यांचा शेवटचा दिवस. आपण चाललो आपला मीटअप पॉईंटला, जिथे आपल्याला सर्व भेटतील. तर खूप जण लोकं आहेत, आम्ही 4-5 गाड्या, सर्व अशी फॅमिली, फ्रेंड्स, त्यांचे फॅमिली वगैरे असे सर्वजण आम्ही मिळून दरवर्षीच जातो. तर यावर्षीसुद्धा आम्ही चाललो आहे अशाच प्रकारे. बघू किती वाजेपर्यंत आम्ही फिरतो सर्व काय. तुम्हालासुद्धा कांदिवलीतील आजूबाजूच्या गणपती बाप्पांचे दर्शन करवतो मी. वेस्ट झाला, बोरिवली साईडचे बाप्पा झाले. तर आपण बघू किती वाजेपर्यंत आपण दर्शन करणार. जास्तीत जास्त आम्ही 3-4 वाजेपर्यंत फिरतो दरवर्षी लास्ट दिवसाच्या एक दिवसा अगोदर. तर त्याचप्रमाणे आम्ही ह्यावेळेससुद्धा चाललो आहे. प्रत्येकजण आपली गाडी काढतो आणि रात्रीचं चालतो. हेच रात्री आम्ही निघतो 11, 11:30च्या दरम्यान. तर चला मग तुम्हाला पण भेटवतो आपल्यासोबत कोण कोण आहे. अजून कोण आलेलं नाही आहे, पण येतील लोकं येतील. मग सर्वजण आले की तुम्हाला दाखवतो, बाप्पांचे दर्शन करवतो. तर हा एक भाई पाऊस, आज एकच टेन्शन आहे, पावसाचं टेन्शन आहे फक्त, बाकी काय ना. का असं पडला जोरात आला ना, प्लॅनची वाट लागेल आमच्या. तर अजून सर्व आलेले नाहीत, आता येतील सर्व. इथे थोडी पब्लिक इथे आहे. और
तुला thank you बोलायला पाहिजे.
कशाला?
हा नाही बोलला तर मम्मी नाही बोलली, बोलते नको जाऊ. तुझ्यामुळे मी आले.
हाय, हो
कारण तुझ्यामुळे मी आले.
माझ्यामुळे चांगली गोष्ट आहे ना.
हा, तू कॅमेरा चालूच ठेवलाय.
मग येत आहे सर्व, यूट्यूबवर बघायचं. ए कर, हाय कर, हाय कर.
हा ब्लॉग बनवताय.
<laughs> तर भाई आता सर्वे आलेले आहेत, सर्व तुम्हाला लाईनअप दाखवतो भाई. आपली NS एवढी पब्लिक आहे आपली, एवढ्या गाड्या सर्व. किती आल्यात? एक पहिले ॲक्टिवा, 2 3 4 5 6 आणि 7, टोटल 7 गाड्या चालल्यात बाप्पांच्या दर्शनासाठी. तर भाई पहिल्यांदा नाही, दरवर्षी असे सर्व जातात. हां, सर्वांचे थोबडे दाखवतो एक एक, देख आता येतील सर्वांचे. हां बघ हे देख, इसको देखो. तर बघू शकता तुम्ही किती लोक जमलेत. किती लोक असू आपण, किती लोक असू आपण? 15 20 जण तर चालू आहे, 14 17 माणसं टोटल भाई,
18 18 जण.
18 जण. आता निघायचं आहे, बघू किती वाजेपर्यंत आपलं चालतं प्रोग्राम आजचा. सर्व तर बोलतात 2-3 तासात देऊ जवळपास फिरून. ये तो अपना भाई फिक्स रहता है इधर. मोरया चालले, चला मग ते बाप्पा सर्वांना सुखरूप ने. चलो चलो, कॅमेरा ऑन आहे ना? हा भाई ऑन आहे. Mirror service set all okay. हा मिरर थोडासा सर्व बघताय एवढी लोक कुठे चालले एकत्र. चलो सुरुवात झालेली आहे आता. ईस्टवरून आपल्याला जायचं वेस्टला. तर माझ्या मते सर्वात आधी वेस्टचे गणपती बघितले जातील, बघूच. इथे बाप्पा आहेत. ले भाई 11:30 वाजले ना, 11:30 वाजता ही हालत आहे, ही हालत आहे इथे वेस्टला. आज सर्वच फिरणार रे. वा काय मस्त सजवले एंट्रीलाच. थोडं जाऊ आतमध्ये, बाप्पांचे पण दर्शन करू. हो हो भाई ते बघ ना आकाश, बाप रे भाई बाप्पाची मूर्ती बघा फक्त यार, आवडली पहिल्याच क्षणात आवडली. Ganpati Bappa Morya, मस्त मस्त.
भाई बघू शकता Ganpati Bappa Morya. बघा भाई दिसते की नाही काय माहिती, मानवरती करून दाखवायचा प्रयत्न करतोय. डेकोरेशन पण खूप छान केलं आहे लोकांनी. चला भाई पहिलं बाप्पाचं दर्शन. इकडे आम्ही काय प्रत्येक ठिकाणी जास्त थांबत नाही, थोडं थोडं असं बघून बाप्पांना, पण पहिले बाप्पा बघून मन खुश झालं माझं. आत्ता चाललोय दुसऱ्या बाप्पाकडे, बघू कुठे थांबतोय आपण. ॲक्च्युली मी काय विचार केला, जोपर्यंत आपल्या राईड्स चालू नाही होत प्रॉपर तोपर्यंत आपण काय ना काहीतरी व्हिडिओ टाकू. जसं आज मी बाईकवरच चाललो आहे, तर विचार केला हे सुद्धा एक व्लॉग असेल, तुम्हाला सुद्धा आवडेल या आशेने मी सुद्धा विचार केला की बनवू चल एक. त्या दरवर्षी तर असंच आम्ही जातो फिरतो. क्या हुआ भाई ट्रॅफिक भाई, लगेच दुसऱ्या गलीत वळताच डेकोरेशन दिसतंय. इथे बाप्पा कुठे आहेत बघू. आपण प्रत्येक वेळेस इथे खूप गर्दी आहे यार. नाही होतं का इथेच बाप्पा, ठीक आहे इथे असतील. हा हा इकडे पण छान आहे रे बाबा, दिसते काय, मस्त आहे ना डायमंड एकदम.
देवाला तोंड दाखवायला तर चालतं.
हां अरे आपण व्ह्युअर्सला दाखवतोय. कोणतं आहे भाई, कसला बनलाय लिटरली, कशाने बनवलंय, काय लिहिलंय का कुठे? छान आहे भाई, छान आहे. मला वाटतं ते पिस्ताच्या ह्याच्याने बनवलंय ना. हां भाई इथे लिहिलंय कशाने आहे, एक मिनिट बघू शकता. तर दिलंय कशा कशाने, काजू, जर्दालू, अक्रोड, पिस्ता, बदाम, काजू, म्हणजे सर्व ड्रायफ्रूटने बनवलं इकडे. मंडळाचं नाव आहे श्री साई दर्शन मालाड. छान आहे भाई, खूप छान. मला माहिती नाही गोप्रोमध्ये दिसतोय की नाही, तर आपण तुमच्यासाठी एक मी व्हिडिओसुद्धा काढतो. तुम्ही इथे बघू शकता प्रॉपर आहे सर्वांनी ड्रायफ्रूट्स. बाप्पा बघा फक्त यार, सिरियसली मंदिर बनवणं पण त्यानेच बनवलेले एक छोटीशी बाप्पाची मूर्ती. छान आहे भाई, छान आहे. Ganpati Bappa Morya. चला झालं आपलं दर्शन, आपण थोडं बाहेर जाऊ.
आलो आलो आलो. हाय हाय. छान होते ना भाव, मस्त बनवलेलं ना भाई, छान एकदम क्रिएटिव्ह होती मूर्ती. सर्व ड्रायफ्रूटच्या, जसं काही पिस्ताची हे असते शेल त्यानी, म्हणजे खूप छान होतं. हे जर तुम्ही आत्तापर्यंत ब्लॉगमध्ये आहात भाई, माहिती नाही किती मिनटं झालं आहे, तुम्ही सुद्धा बाप्पांचे दर्शन घेताय, कसं वाटतंय, कशा मूर्त्या वाटतायत भाई सांगा कॉमेंटमध्ये. आणि पब्लिक खूप आहे आज. तर बघा कसं जिने माहिती पाहिजे, आपल्या गोप्रोची बॅटरी जास्तीत जास्त, गोप्रो बोलतोय, DJI Action 4ची बॅटरी जास्तीत जास्त 1.5 तास चालते, 1.5 ते 1.75 तास. त्यामुळे मला एवढं मी कंटिन्युअसली नाही ठेवू शकत, तर मला थोडं थोडं क्लिप्स शूट करून अपलोड करावं लागेल. तर मी असं तुम्हाला मध्ये मध्ये भेटत जाईन, ज्या ज्या ठिकाणी जाईन त्या त्या ठिकाणचे तुम्हाला दाखवेन सीधा. बाय फुल दिसतं मॅटर WWE चाललाय. चॉकलॅम दे भाऊ, कोण जिंकतोय मॅचमध्ये यांच्या. <laughs>
काचाच्या काठीवर भांडणं.
ए क्या मॅटर हुआ रे तुम लोग का, क्या मॅटर हुआ? <laughs> चलो भाई चलो चलो, पंकज कुठे राहिला? चालू आहे यांचा अजून पण. आगे हो, आगे हो, चला भाऊ पुढे जा.
काय रे, आम्हाला सोडून गेला.
मी आता अजून एका ठिकाणी थांबलोय, बघू. इथे लास्ट टाइम पण आलेलो गेल्या वर्षी. इकडे मस्त महादेवाच्या स्वरूपात होतं आणि महादेवाचं पिंड आहे आणि त्यातून गणपती बाप्पा महादेवांना जल अर्पण करतात. छान आहे, माहिती ना तुम्हाला ह्याच्यात दिसतो कसे इथे छोटंसं बाप्पा आहेत आणि इथे बाप्पा आपल्या महादेवांना जल अर्पण करतात. छान आहे खरंच छान आहे. अजून आतमध्ये बघू काय आहे. फिरून येऊ. मागे पूर्ण काहीतरी बनवलं आहे अजून, चांगलं आहे. अरे वा, इथे पण शिवलं. हर हर महादेव, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
मागे सुद्धा शिवलिंग इथे बाप्पा तुम्ही जवळून बघू शकता. या साईड अँगलने पण छान वाटतंय. इथे सुद्धा शिवलिंग आहे, छान छान. चला तर इकडे सुद्धा झालंय दर्शन. असंच आहे भाई या ब्लॉगमध्ये तुम्हाला फक्त असं नाही की प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, मूर्ती बघतो, बाप्पांना बघतो. प्रत्येक ठिकाणी युनिक असतात. आत्तापर्यंत जेवढे पण बघितले भाई, मला खरंच मनापासून खूप आवडले प्रत्येक मूर्ती. ही सुद्धा छान वाटली, शिवलिंगला जल अर्पण करतात गणपती बाप्पा, चांगलं होतं. आता तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये जेवढं पण मी फिरेन तुम्हाला हेच दिसेल. पिल्लू जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
अरे रे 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 रे,
बघ मागे गाडीवाले कोण ना कोणते हे करतील, थांबव.
मांजर आडवी नाही गेली, मांजर आडवी नाही गेली.
आडवी गेल्याचं सोड, तिला गाडी गेली असती, तिच्या विचारे गेली असती.
ए थांब थांब, करा लागतंय मागे.
हो डॉगेश बाय, डॉगेश बाय, आता आपल्या एका रायडरला भोकलाय.
डॉगेश भाऊ
ए लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे बाय. बघ आपण आपल्यावर नाही, लोकल आहे बोललो, लोकल आहे हम लोग, लोकल आहे.
भाई इथलेच आहोत.
कामी आलं भावा, लोकलची आयडेंटिटी, लोकल आहे बोललं नाही भोकलं आमच्यावर. ए काय काय उंगली केली रे तिथे, उतर.
डॉगेश भाऊ मागे लागले.
ए कोणावर भडकलेली डॉगेश बाय? <laughs> चला नेक्स्ट स्पॉटला आलोय. चला आपण आतमध्ये जाऊ, हो काय आहे इकडे. ते पब्लिक खेळते. मोरया. ते बाप्पांची छोटी मूर्ती आहे भाई. जय. हो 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 हो, चांगला आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
जय जगन्नाथ.
चलो भाई,
हो हो हो, क्या बात है, अप्सरा आम्ही का ते.
बाप्पाचे चरण स्पर्श करू, कल्टी मारू. चलो.
लवकर भेटत नाही ना असं गणपतीला पाहायला, हात लावायला.
हात लावून
गणपती बघते.
भाई आता खूप गरम झालं आहे, सारखं थांबतोय. हेल्मेट काढलाच नाही आहे मी निघाल्यापासून, तर कंटिन्युअसली हेल्मेटवरच आहे. तर आता विचार करत थोडा हवा खातो मी, भेटतो तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट स्टॉपला. तर भाई आता आपला व्लॉगर चेंज होतोय, आता तुम्ही व्लॉगिंग दुसऱ्याकडून बघाल. चल घे भाई, हा आपला नवीन व्लॉगर आहे, आता हा तुम्हाला दाखवेल सर्व.
आपण चाललो आहोत साईनगरच्या राजाला.
मात्र दाखव. हॅलो गायस, तर गायज आता कुठे आलोय आपण? साईनगरला. पुढे काय चला दाखवतो, या या माझ्यासोबत.
ये गंदी आदत तूने लगाई है मुझे. सगळ्यांना नावाने हाक मारतो, तुला
ऐका
ऐका ऐका आता सगळ्यांनी ऐका.
चलो चलो खतम.
चला चला आता आता आपण चाललोय साईनगरच्या श्री बघायला. चला सर्वांनी.
एरिस नहीं, मेरा 16 मार्च आएगा ना, तो ये हाँ राहुल तुला, हाँ बराबर बराबर, तुला राशि।
मेरा टावरस है. ओ हा, हे बर्थडे नुसार आहेत, पण तसं नाही मग.
साईनगरच्या श्रीचा.
आता आपण चाललोय साईनगरचा विघ्नहर्ता बघायला.
तर काय इकडे दाखव मेल्या.
झूम कसं होतं माहिती नाही.
हा बघा बोरिवलीचा गणराज.
तिकडे.
बोरिवलीचा लंबोदर बघायला. आपण चाललोय बोरिवलीचा लंबोदर बघायला. मला आलोय, याचं नाव नाही माहिती, नाव माहित पडलं ते सांगतो तुम्हाला. हा बघा.
चालू आहे, लाईनच लावली आहे. चलो सिंगल लाइन करो, सिंगल लाइन, लाइन में जाके ऊपर जाके दर्शन कर लो. लाईन द्या, लाईनीत, लाईनीत द्या, लाईनीत, सिंगल लाईन.
भाई तो पिल्ले होता, खड्ड्यात गाडी गेली आणि चिखल सीधा तोंडात. काय भाई पियाला काय? चलो भाई. तर भाई आपण जिथून सुरुवात केलेली आता तिथे पोचलोय आणि आता वेळ आली व्लॉग एंड करायची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग? जर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला पहिला म्हणजे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा नक्की कसा आवडला. तर भेटतो मग तुम्हाला पुढच्या एका कोणत्या तरी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.